वयानुसार तसं.
इकडे आल्या खर्रा पॅटर्न video बनवून द्या म्हणलं, तिकडे लपले होते.
अरे लपलो नव्हतो बाबा, मी खरा घ्यायला गेलो होतो.
चालू आहे.
मग पानठेलेवाले झोपून जाते, मग माझे कसे वांदे होतील. सांगतो, हिचा कधी ऐकत नको जाऊ, घाट्यात जाशील.
काऊन काऊन मी का करतो, मी असं का करतो?
तिचा पोट नाही भरला, तिचा अर्धा भुट्टा.
अर्धा बुट्टा केला ना.
तर मी म्हणजे ते आत्याला नव्हतं द्यायला पाहिजे असं म्हणून तुम्ही सगळ्यांनी खाल्ला आणि तीन नाही खाल्ला. मग का दुखत आहे, का दुखत आहे?
डोकं हो डोकं.
हो.
माहितीये का, जास्त तर त्या लोकांचं डोकं दुखते ज्यांच्याकडे डोकं आहे. तुमचं नाही दुखत म्हणजे
जस्ट शट अप. नमस्कार मंडळी, आता वाजले आहे रात्रीचे किती वाजले ग?
9 वाजले असं, 9 9:15.
नाही, जास्त वाजले, जवळपास 9:30 10 वाजत आले.
9:45.
आणि माझ्या किचनचा पसारा तुम्ही म्हणाल पसारा हो पसारा, कारण मी अजून आवराची आहे. जेवण वगैरे झाले आमचे. आणि एक रोजदारीने सांगितली होती आम्ही, फक्त हे मला गॅसच्या मागे पेपर लावायचे होते, वॉलपेपर. आमच्याकडे टाईल्स वगैरे काही नाही आहे, कास्तकाराचं घर.
5 मिनिट फेविकॉल प्लीज.
इंग्रजी बोलते. सो बघत आहे तुम्ही, आमची मॅडम जरा वॉलपेपर लावून देत आहे. संस्कृती बडगे यांना आम्ही बोलवलेलं आहे. सो असं करत आहे की आता माझं काम करून देत आहे, कारण मला इकडे ओट्यावरती चढता नाही येत बरोबर, 3 वेळा उतरता नाही येत, त्याच्यामुळे.
होते वयानुसार तसं.
इकडे आल्या खर्रा पॅटर्न video बनवून द्या म्हणलं, तिकडे लपले होते.
अरे लपलो नव्हतो बाबा, मी खरा घ्यायला गेलो होतो.
चालू आहे बाबर video.
मग पानठेलेवाले झोपून जाते, मग माझे कसे वांदे होतील.
मामी म्हणताय खालतं वागता नाही येत, वयानुसार होते नाही का?
हो का?
काही वय बी नाही आहे, काही वय नाही आहे.
आता तू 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 का हिची हेल्प करायसाठी आली का?
बेसिंग मधले भांडे नको दाखवा लोकायले.
हा?
हेल्प करासाठी नाही आलो, मीनच केलो. हेल्प का केली आहे त्यानं?
ए लावून दिलं जरा फेविकॉल, सॉरी.
ओके ओके.
हा एक कागद, हा मोजून एक कागद,
ए पण तू मेजरमेंट नाही तुला, एक मिनिट माहितीये का, मेजरमेंट नाही येतील.
हा एक कागद का चुकला मग?
एक मिनिट, मी इंजिनियर
अच्छा अच्छा अच्छा, आ मैं समझ गया. मैं हाँ, भावना को समझो, बातों में क्या रखा है.
एक कागद चुकला तर जमत आहे.
तू तू म्हणजे फक्त इंजिनियर हो.
हे माहितीये का तिनं काय केलं माहितीये का, म्हणजे तिच्या हातानं मग तो खालचा वरती इथं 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 तिनं तेढा लावला, तर मग आम्ही त्याला असं करून असं मेजरमेंट नाही येत.
हा.
सो
अच्छा.
सगळ्यात पहिले इकडे फोन फिरवा.
हाँ, तो
मजदूर मजदूर
एक कागद चुकला तर सांगत आहे.
वो तेरे पीछे में नहीं क्या वो चांद ज्यादा चमक रहा है ना, तो तेरा थोबड़ा दिख नहीं रहा अच्छे से.
एक कागद चुकला हावाला तर सांगून राहिले नाही, हे बाकीचे कागद
हो, परंतु तू जो डिझाईन आणलेला आहे ना, हा थोडासा आपल्याला डल वाटत आहे.
हो डल आहेच ना, पण त्या दुकानात नव्हते म्हणते.
ऑथेंटिक कहते इसे, ऑथेंटिक. कुछ नहीं बेटे, बुरा मत मानना.
नहीं, क्योंकि कैसा वो जो ऊपर के दीवार का कलर जो है ना, वो वो वैसे ही लग रहा, थोड़ा सा
कलर जो है वो वैसे ही लग रहा है.
वा, भाजीचा तडका माराल तर कोणताही वॉलपेपर खराब असू नये.
चेंज होना था.
तर मग बेकार वाला होऊ द्या ना, म्हणजे खराब झालं जास्त फील नाही होईल का हाय वॉलपेपर खराब झाला.
दुसरी गोष्ट, video संस्कृती बडगे video करण्यासाठी नाही आली, नाही तर म्हणाल असे भरपूर आहेत आमच्याच इकडचे बिचारीला नाव बोर्ड ठेवणारे की अभ्यास सोडला का, हे धंदे उरले का. तर सो सगळ्यांना माझं सांगणं आहे की ती फक्त एका दिवसासाठी आली आहे, ते पण संध्याकाळी आली, उद्या सकाळी आपल्या घरीच चालली. त्याच्यामुळे ती अभ्यास करून आली आहे. आणि कुठे गेली होती तू? लायब्ररीमध्ये अभ्यास करते पोरगी आजकाल. तर ती आपला अभ्यास वगैरे करून आली आहे. सो मी तिला डिस्टर्ब करत नाही आणि मी नाही तिला रील बनवू म्हणताय.
शिवा नाही खा लागत ना.
माझ्याकडे ऑलरेडी ऑप्शन आहे माझा नवरोबा, कोणी नाही कटला तरी त्याला मी कापतोस आणि बलीचा बकरा बनवतोस. सो तो माझ्यासोबत करू लागते video.
अहो तो तर तुला मला 13 वर्षाच्या अगोदरच बनवली हो बलीचा बकरा.
आता जे बी आहे it's okay, बायको आहे मी तुझी.
अच्छा, नशीब कोणाचे फुटले मामा, तुझे का यायचे?
ऑफकोर्स माझे.
कोणत्या अँगल?
कोणत्या अँगलनं म्हणते?
नशीब
कोणत्या अँगलनं नाही फुटले?
ये कारा कौवा, ये गोरा कबूतर.
हा हा
कोणत्या? मी लग्न झाला तरी बी मी 60चा होतो, मी 60चाच आहो. तुझी मामी पाय लग्न झाला तेव्हा 35ची होती, आता तुझी मामी 65ची झाली.
जास्त खिदीड खिदीड दात येऊन राहिले का डोंबडे?
माझा फक्त 40 किलो आहे माहित आहे. फिगर मेंटेन करायसाठी का का करा लागते.
40 पोरगी बारगी असून 40वर गेला. आम्ही होतो का 40चे?
तुमच्या घरचे तुम्हाला खाऊ नाही घालत असेल.
आम्ही पाय
हा तर जास्तच काळे दिसताय हो एवढ्यात वावरात जाऊन. हाय देखो स्किन, हा जल गई वो, जले जले जैसी लग रही वो.
तुझ्या
जड गई जड गई.
पगार दे म्हणताय पगार. हे इथं लावून दे मला, मग मोकळी हो. ऑलमोस्ट झालेला आहे आमचा आता, एक राहिलेला आहे.
फेविकॉल तर लावून दे.
घे ना थोडीशी लावून, उतर ना खाली. अरे खालीच लावायचं आहे, उतर खाली. आलो ही लावासाठी आणलं तर हे आपलंच करून राहिली आहे.
ते आपलंच नाही तर मग तुझ्याच करल का?
खालती उतरून
असू द्या. तर विषय हा आहे का, चला अशी आमची मजदूर आणलेली आहे. त्या मजुरी किती आहे मग तुझी?
एवढी रुपये.
साधी जेवण सुद्धा केली नाही, एक भुट्टा खाल्लाय फक्त अर्धा.
एक भुट्टा दिला, एक भुट्टा पूर्ण.
अर्धा अर्धा तुमच्या मातोश्रींना आम्ही दिला तुमच्या बायको मुळं.
का बरं?
तुम्ही त्यांना भुट्टा नव्हता दिला.
तुला एक सांगतो, हिचा कधी ऐकत नको जाऊ, घाट्यात जाशील.
काऊन काऊन मी का करतो, मी असं का करतो?
तिचा पोट नाही भरला, तिचा अर्धा भुट्टा.
अर्धा बुट्टा केला ना.
तर मी म्हणजे ती आत्याला नव्हतं द्यायला पाहिजे असं म्हणून तुम्ही सगळ्यांनी खाल्ला आणि तीन नाही खाल्ला. मग
मी का म्हणतो भुट्टा दिसला तर पटापट आपापल्या हिशाचा घेऊन घ्या.
हा नेचर नाही पाहिजे.
आता जेव्हा एवढे लोक घरात राहते मग गरिबी काय करू शकते.
बरं मंडळी तुम्हीच सांगा आता, जो कोणी बी video पाहताय, आपण पोटेपणा नाही पाहिजे. अगर वस्तू आणली आहे तर सगळ्यात बाटून खायची आहे. ओके, सो मिलबाट कर खाओ.
कॉम्पिटिशन होता है ब्रो, हर एक चीज में कॉम्पिटिशन.
घर के लोगों का का कॉम्पिटिशन रे?
भुट्टे चार आणि खाणारे सहा. एकाले जर एक खायचं तर मग काय करायचं? मग कॉम्पिटिशन करावंच लागेल ना.
म्हणून मी ना तीनच बुट्टे आणले होते, खाणारे सहा आहे म्हणून. 50-50.
मला 50-50 करायचंच नव्हतं.
तुले सांगा, एवढा डोका मायापेक्षा जास्त आहे त्या माणसाले, काय त्याले माहिती का?
आम्ही माहिती आहे, आमच्या घरी चार बुट्टे आणले, चौघाले एक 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 एक. म्हणजे दुसऱ्यानं दोन म्हणलं का त्याला पहिले घराच्या बाहेर खेळायचा. एक आणणार गुपच्यामध्ये खाण जागेवर बस, असं पाहिजे.
सो आमचं पिलांटू कसं आहे तुम्हाला सांगा तसं इंटेलिजंट आहे पिलांटू, पण काही धड नाही कामाला पाहिजे असं बाई तर नाही, असं काहीच नाही म्हणतो मी. तो so bye bye, good night. आता आम्हाला झोप येत आहे, थोडंसं लावून येतो आम्ही. ते लाव कंप्लीट कर प्लीज. अहो लाव ना वा, काय डोकं खाते. So bye bye.
काम बी करून द्या यायचे ना, शिवा बी आहे का बाबा, हे असं नाही पटत. आणि बिन पगारी फुल अधिकारी बनवून ठेवलाय.